SANGLI महापालिकेतील बदली कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा फेर प्रस्ताव सादर करा, पालकमंत्री सुरेश खाडे यांचे महापालिकेला आदेश. पुढील आठवड्यात कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत निर्णय घेऊ, पालकमंत्री खाडे यांची ग्वाही. SANGLI महापालिकेतील बदली रोजंदारी आणि मानधन कर्मचाऱ्यांना पालकमंत्री सुरेश खाडे यांनी नववर्षाचे गिफ्ट दिलेलं आहे. महापालिकेत वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे समावेशन लवकरच महापालिकेत होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मनपामध्ये काम करणाऱ्या सर्व कंत्राटी बदली आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना महापालिका सेवेत कायम करण्याचा फेर प्रस्ताव सादर करण्याचे आदेश पालकमंत्री सुरेश खाडे यांनी मनपा आयुक्तांना दिले आहेत. यापूर्वीच महापालिकेने तसा प्रस्ताव शासन दरबारी पाठवला असून तोच प्रस्ताव पुन्हा सादर करावा अशी सूचना त्यांनी केली. महापालिकेकडून आलेल्या प्रस्तावास पुढील आठवड्यात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याला अंतिम मान्यता करून तो प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी ग्वाही पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सर्व कामगारांना दिलेली आहे. यावेळी कामगारांच्या वतीने कामगार सभेचे सचिव विजय तांबडे आणि सहकाऱ्यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांचा सत्कार केला.
बैठकीचं नियोजन दोन विषयावर होतं. दोन विषयावर तो विषय होता की महानगरपालिकेचे बदली कामगार आणि रोजंदारी कामगार त्यांना कायमस्वरूपी करावं ह्या विषयाची चर्चा होती. दुसरी चर्चा होती की ज्या अंगणवाडी ज्या जिल्हा परिषदकडून नगरपालिका क्षेत्रात असलेल्या अंगणवाड्या ट्रान्सफर करणं, नगरपालिका करणं हा एक विषय होता. ह्या दोन विषयावर आम्ही पॉझिटिव्हली चर्चा केली. आम्ही काही संघटना, काही तिथले कर्मचारी हे सगळे उपस्थित होते, काही आमचे माजी नगरसेवक सगळे उपस्थित होते. तर त्या दृष्टिकोनातून निर्णय केला गेला. ज्या दिवशी आपण ज्या दिवशी संघटना माझ्याकडे आली त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं. ते पत्राची तारीख आहे 10 ऑक्टोबर 2023 रोजी आणि त्यामध्ये त्या पत्राच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याला रिस्पॉन्स दिला आणि नगरपालिका आयुक्तांना एक पत्र लिहिलं गेलं की त्या पत्राच्या अनुषंगाने आपण प्रस्तुत पत्रास नमूद केलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने नियमोचित कार्यवाही करून केलेल्या कारवाईबद्दल माननीय मंत्री कामगार तथा पालकमंत्री SANGLI महाराष्ट्र राज्य यांना अवगत करावे, तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास सादर करावा. मी आयुक्तांचं अभिनंदन करेन. हे पत्र याच्या अगोदरही त्यांचा अहवाल ॲक्च्युली मंत्रालयात पोहोचला होता, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करेन. पण तरीही मी त्यांना एक विनंती केली की आता आपणाला फेर अहवाल सादर करत असताना त्यामध्ये काय त्रुटी असतील, काय असतील, तर त्या त्रुटी सगळ्या पूर्ण करून आपण अहवाल मंगळवारी मंत्रालयात आपण तो पाठवावा, त्याची कॉपी मला द्यावी. त्यानंतर आम्ही हा विषय घेऊन आणि अंगणवाडी सेविकेचा मदत, अंगणवाडी सेविकेचा आहे ना, बालवाडी अंगणवाडीचं कन्व्हर्शन करण्याचा तो विषय घेऊन आम्ही निश्चितच मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, कारण त्यांच्यावर ते डिपार्टमेंट आहे, त्यांच्या सेक्रेटरी बोलून आम्ही सगळी चर्चा करून त्यांची एक तातडीनं मिटिंग लावून हा विषय, दोन्ही विषय आम्ही किल करू.
बालवाडीची अंगणवाडी.
कारण दोन्ही विषयाला एक सुप्रीम कोर्टचे आदेश असतील किंवा एक शासनाचे निर्णय असतील, शासनाने केलेले आदेश असतील, त्या आदेशाप्रमाणे आम्ही ताबडतोब ती कारवाई करू आणि निश्चितच ह्या रोजंदारी कामगार किंवा असतील किंवा बदली कामगार असतील किंवा आमच्या ह्या माता बहिणी असतील, ह्या अंगणवाडीमध्ये काम करतात, त्यांना आम्ही संरक्षणाचा विषय केला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.